हां. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. तर वंदामी. हां, हां, हां. हां, हां, हां. तर आज मी या ठिकाणी आलेलो आहोत आपल्या बुद्ध विहार, हां, बुद्ध विहार विश्वशांती या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघू शकताय, हे बघा, हां, हे बघा, आम्ही आलेलो आहोत बुद्ध विहार या ठिकाणी. तर शिवनी, बरोबर?
हो, राहुलनगर.
शिवनी या ठिकाणी आलेलो आहोत. तर हां, हां.
शिवनी राहुलनगर, विश्वशांती बुद्ध.
हां, तर या ठिकाणी आलो आहे, तर मला खूप आनंद झाला. मी विहारात आल्या आल्या आम्हाला आमच्या आई, माझे श्रामणेर आहेत, यांनी आल्या आल्या विचारलं, आम्हाला भोजन घेतलं का? तर मग त्यांनी आम्हाला भाकर ज्वारीची, मी आपलं शेपाची भाजी होती, है ना? आणि यांनी कारल्या, यांनी आईनं दिलं, तर खूप आम्हाला छान वाटलं. तर खूप हे झालं, आम्हाला आनंद झाला या गोष्टीमध्ये. म्हणजे आई, जसं आईचं प्रेम मिळालं, तसं आम्हाला आईचं प्रेम मिळालं. तर खरोखरच आम्ही आनंदी आहे. तर खरोखरच बघा, श्रामणेर आहेत आई, है ना? किती?
संघमित्रा.
हां?
संघमित्रा.
संघमित्रा. वा वा. आणि ह्या पण आई श्रामणेर झालेले आहेत का?
श्रामणेर झालेले आहे.
आहेत ना? आवाजात जरा थोडं असं थोडं थोडं इथे आहे तुम्ही. हां, हां. श्रामणेर झालेत ना?
हो.
वा, वा, वा.
श्रामणेर झाले.
ते किती दिवस झालं आई तुम्हाला?
एक वर्ष व्हायला आता पुढच्या महिन्यात.
बर, बर, बर. वा, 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 वा. तर श्रामणेर, कारण धम्माच्या मार्गाला जो जातो त्या खूप चांगला आहे. एवढं जसं की आपल्याला आजार येतो ना, जसं की शरीरात हे दुख ते दुख, जसं आपल्याला आपण दवाखान्यात गेलो की आजार, सलाईन, गोळ्या, इंजेक्शन घेतलं तर बरं वाटतं. पण हा धम्माचा मार्ग एवढा सुंदर आहे की मनातला चिडचिडपणा, अहंकार, गर्व सगळं निघून, हां, सगळं निघून जातं.
सगळं चाललं जातं. शिबिर करतो ना आम्ही.
हां, शिबिर केलेलं आहे.
हां, शिबिर करतो.
आवाज आहे. हां, हां. म्हणजे आवाज जर तरी तुमचा पोहोचला म्हणजे, हां, हां. तर शिबिर?
हा, शिबिर करतो.
हां, शिबिर.
या रविवारी संडे शिबिर होतं.
वा, वा, वा. अच्छा, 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 अच्छा.
त्या गोयंका गुरुजीचं.
हो का?
गोयंका गुरुजीचं रविवारी संडे शिबिर होतं एक दिवसाचं, ते पण केलं.
वा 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 वा. कुठं, इगतपुरीला का?
नाही इथं.
नाही नाही, इथंच आहे ध्यान साधण्याचं.
नाही, हे इकडे कोणतं गाव?
हां. बघा, केलं ध्यान साधना.
खापरखेड्याला.
बर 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 बर.
खापरखेड्याला.
खापरखेडा का?
हम्म.
तर ध्यान केलं तर कसं वाटतंय?
रविवारचं.
आधीचं कसं वाटतंय ना आता कसं वाटतंय? तर बघा, आईच्या खरोखरच या चेहऱ्याला तेजपणा.
हो.
तर एवढं मन प्रसन्न होतंय ना. तर महिलांनो, महिलांसाठी आहे हा व्हिडिओ. तर महिला असो पुरुष असो, पण महिला आज हे माताजी भिक्षुणी आहेत. किती दिवसाचं घेतले तर हे?
8 महिने.
नाही ना.
हां?
8 महिने.
8 महिने झालं या. आता ह्यांचं जवळ 60-65 वर्षे आहे, पण बघा चेहऱ्याला तेजपणा. आणि ह्या पण आईच्या बघा, कारण धम्माचा एवढा मार्ग सुंदर आहे, एवढा चांगला आहे. कारण खरोखरच एकदा तरी माणूस जन्म आहे, पुन्हा पुन्हा जन्म नाही.
जन्म.
पुन्हा आहे का जन्म नाही. मग एक वेळेस तरी महिलांनी भिक्षुणी व्हावं, म्हणजे श्रामणेर व्हावं. काय असं बंधनात ठेवलं नाही 10 दिवस 5 दिवस.
हं, हं.
हं? तर खरोखरच आज महिला कितीतरी आहेत आत्महत्या करतात, टेन्शन घेतात, नवऱ्याच्या राग राग, पोराच्या राग राग किंवा सासुसऱ्याच्या राग राग.
हो.
अहो राग असतो, पण त्याला कसं आपण शांत करायचं, फक्त आपली वाणी ठेवावी.
वाणी.
हो.
खरं आहे काय?
हो, हो.
वाणी वाणी आहे.
शांततेची वाणी.
हां, वाणी आहे.
ते बुद्धाच्या वाणीत घुसल्या बिगर समजू शकत नाही कोणी.
हां हां
समजू शकत नाही राग म्हणजे देश म्हणजे कसं वागावं हे समजत नसते, पण बुद्धाच्या वाणीत आल्याशिवाय, शिबिर शिबिर केल्या बिगर.
हां हां, कारण ते कसं असतं, त्या मार्गाला गेलं तर समजतं.
हं.
आता आपण बोलायला तर ज्याला धम्माचा मार्ग नाही ते काहीतरी काहीतरी बोलायला असं म्हणतात.
हे आता तुम्ही केंद्रावर चालू आहे का हे केंद्र आता?
कोणतं?
हे आता हे मोबाईल यूट्यूबमध्ये
आता यूट्यूब म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतंय.
सगळे चॅनलवर.
चालू आहे.
आता मी काय करणार, ही व्हिडिओ आपला टाकला की हे करणार लगेच.
तर मी काय नाही तर 8 वर्षा पहिले पागल होईल होती मी.
हं. कोण? हां.
पागल होईल होती.
बघा, ऐका तुम्ही. हां हां.
तर मग मी पागल व्हायला असताना माझी खांडोळं घातलं मी भीतीचं.
हं,
आणि त्याच्यावर का नाही तर बसून सन्या साराई साराई रस्त्यावर लोक चालले, रस्त्यावर घर आहे.
हं.
आणि लोक चालले की त्याले भडाल शिवाय द्यायचे घाणेरडं घाणेरडं.
8 वर्ष झालं का?
8 वर्षे, 8-10 वर्षे झाले.
कसं काय का असं उगाच असं टेन्शन झालं?
टेन्शन बिन पुन्हा मेंदूतनी शुगर गेला म्हणे डॉक्टर म्हणे.
बापरे.
आणि मग केळकरच्या इथे 8-10 दिवस भरती केलं म्हणे.
हां हां.
तर मी कपडे काढून चालत जावं असं, म्हणजे ते ज्या ते येत जाय का नाही लटक, तर पागलपण सारखं व्हायचं.
हां. बघा, 8 वर्ष झालं या आई.
8-10 वर्ष झाले आता.
किती, 10 वर्ष?
हो, तर त्यावेळेसपासून मग मी बुद्धाच्या वाणीत शिबिर करत राहिली.
तर हां हां.
मग समजा गावात आमच्या इथं शिवणीतनी शिबिर होतं, तिथं पण जात होती.
बघा. बघा.
मग असं करता करता मग मनाला विचार आला की आपण पण काही बनवू.
बघा.
मग मी शिबिरात जाता जाता माणसाचं शिबिर राहायचं तेव्हा.
मग तेव्हा कुठंतरी तुम्ही माणसात आले. म्हणजे
माणसाच्या शिबिरात जाऊ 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 मग मग मी म्हटलं आता बायाच्या शिबिरात आपण जावा म्हणलं ध्यान साधनेत.
चांगलं झालं.
मग ध्यान साधनेत गेली.
बघा, म्हणजे किती झाले तुमचे शिबिर?
ध्यान एकच शिबिर झालं माझं, पण मी माणसाचे शिबिर असतात का ते माणसाचे हे सामनेरे बनतात.
किती दिवस झालं? हां, हां, हां.
त्या माणसाच्या शिबिरमध्ये मोठ्या मोठ्या भंतेजीचं कार्यक्रम ऐकायची, मोठे मोठे भाषणं देणाराचे भाषणं ऐकायची.
हां, हां, हां. बघा, बघा.
मग माझ्या डोक्यात बसलं ते की खरंच यानं हो शांती होते.
वा वा वा. म्हणजे तुम्हाला जे हे जे बघा बघा, ऐका मित्रांनो, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगायचं आहे.
मेंदू लय खराब झालता माझा. मला काहीच समजत नव्हतं. चूल गॅस पेटवायचं समजत नव्हतं मला.
म्हणजे तुम्ही बापरे.
मनावर परिणाम आले आणि सारखं कसं काजूनच व्हायचं. मी म्हटलं आता का नाही शांतता मागतो भगवंताले आणि मी चिवरच घेतो बरं.
बघा. हां, हां, हां. बघा.
चला चला माताजी मी पण येतो चिवर घ्यायला.
हां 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 हां.
मग भरतपूरले गेलो आम्ही.
हां, हां, हां.
मग भरतपूरले चिवर घेतलं मी.
बघा.
10 दिवसाचं. मग मस्त 10 दिवस तिथं पण खूप गमलं. मग 10 दिवसात तिथं गमल्याच्या बाद मग मनाला विचार आला, म्हणलं आपण इथं 30च रुपये दान दिले मनाले विचार आला.
बघा. आवाज आवाज. हां, हां, हां.
मनाला वाटलं 30च रुपये चिवरवर दान दिलं.
आवाज आवाज. हां, हां. हां, हां.
बाई म्हणलं 30 रुपयात काय होत असते, तरी पण आपण 10 दिवस म्हणलं इथलं भगवंताच्या यासनेत राहिलो, पण आपल्याकडे पैसेच नाहीत म्हणलं काय करावं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग आखरी दिवसावर मनाला विचार केला, म्हणलं मी काय करतो म्हणलं, मी खूप मेहनत करीन म्हणलं, पण मी माझ्या मनानं माझ्या कमाईतून हिस्सा देणार हो.
हं. हं, हं. हं.
इथं उपासकाचे खूप हाल होतात, पाणी 10 दिवस चालू होतं आम्ही शिबिर केल्यावर तिथं.
हो, बघा.
भरतपूरले पाणी चालूच होतं, वारं धुंदाळ सुटलं होतं त्या वर्षी खूपच.
हां, हां, हां. बघा.
मग एका जागी तर लोक मेले ते वारा धुंदाळात काही.
हां, हां, हां.
मग आम्ही त्याच्यात मस्त राहिलो तरी पण.
बघा.
मग मी कबूल केलं, मी म्हटलं आपण पण काही भगवंताच्या याचनेतनी भंतेजीले दान द्यावा.
हं, हं.
कधी आले भंतेजी तर भुके नाही गेले पाहिजे तुमच्या गावातून.
वा वा वा. बघा.
तुम्ही पहा बरं किती सेवा करता.
हां.
आम्ही इथले जण असताना कोण काय दे कोण काय दे कोण काय दे सुरूच राहील.
हां, हां, हां.
10 दिवस खूपच शांतता होती आमच्यासाठी.
बघा. वा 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 वा.
मग मी म्हटलं मी आता का नाही गॅस शेगडी देणार म्हणलं, मी आता 30 रुपये दिले म्हणलं दान.
हं. वा वा वा.
मग मी ते गॅस शेगडी घरून दान दिलं तिथं मोठी मा.
वा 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 वा. किती दिवस झाले ह्याला?
1 वर्ष झालं आता, या वर्षी दिलं मी आता.
बघा. हां.
त्या वर्षाचं दान या वर्षी दिलं, एका वर्षानं दिलं दान मग मी.
बघा. बघा. बघा, ह्या आई डोकं चलत नव्हतं, कारण पागल जसं असतं तसं त्यांची परिस्थिती झाली, डोकं चलत नव्हतं, मग ते मन सारखं.
मग हो, माझं डोकं हो, मग माझं डोकं जाग्यावर आलं. हो.
म्हणजे दवाखान्यात झालं का विलाज?
नाही, पहिले दवाखाना केला केळकरचा काय दिवस, 1 वर्षभर गोळ्या चालल्या.
हां. हां, हां.
मग ते दवाखान्यात भरती केलं तर 8 दिवस म्हणजे मग चांगलं झालं डोकं.
हां, हां. झालं. मग जास्त तुम्हाला फरक या धम्मातच आला.
एक वर्षभर हो फरक भरपूर. मग मले ते गोळ्या बंद केल्या.
हं.
मग पोरगा म्हणे आई तुझं शरीरातले आतडे खराब होतील म्हणे, आता 1 वर्ष झाले तुला बरं वाटते ना थोडं.
हं.
तर आता मग 1200 रुपये 1500 रुपयाच्या गोळ्या राहत, मग बंद केलं ते.
हं,
आणि मग मी बुद्धाच्या वाणीत घुसली.
वा वा वा.
शिबिर केल्याच्या बाद मग मला खूपच छान वाटत जाय.
छान वाट, बरोबर.
शरीर मस्त चांगलं वाटे, स्ट्रॉंग वाटे.
बघा.
मग आता मी काय तर म्हणते 10 दिवसाचं शिबिर घेतल्याच्या बाद आता मी चणे टिकतो.
बघा.
म्हणजे मला बुद्धी आली आता.
नाही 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 नाही, लय चांगलं आहे बघा आईचं.
मला आता जरा बुद्धी आली की आता मी चणे टिकतो.
खरोखरच.
थोडं थोडं 5-5 किलो.
कारण चणे म्हणजे विकतात का इकडं दुकानात?
विकतात. हो.
बघा.
नाही, असं फेरीवर.
बघा.
सायकलवर फेरीवर मी चणे टिकतो मग आता.
चणे विकतात किंवा आणि हा, काय भाजीपाला?
चणे टिकतो. भाजीपाला विकतो. भाजीपाला, डाळ दाणा विकतो असं.
भाजीपाला विकतात. फक्त नीत चांगली ठेवायची. आणि धम्माचा मार्ग असा आहे जो श्रामणेर होईल.
आता मला बुद्धी आली.
धम्म बघा.
बुद्धाच्या वाणीत घुसल्यावर. बुद्धी. हो. मग मला स्वतःला आता गमते आता सगळ्या गोष्टीनं.
वा वा वा.
पण आता मी थोड्या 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 थोड्यानं आज काही शिकत हा. मी शिकलेलं नाही आहे.
हा हा हा
काही शिकलेलं नाही, मग शाळाच नाही दाखवली.
बघा.
मग तरी क ख ग असं शिक्षण येते मग थोडं.
शिक्षण झालेलं आहे.
तरी शिकेल नाही मी, म्हणजे शाळेत नाही दाखवली.
हा हा
ते पहिले पुराण्या लोकायले नव्हतं का ते पुस्तकं पाटील लोकायच्या इथं.
बघा, शिक्षण नाही पण झालेलं आहे तर बघा.
तरी करतो मी. अभ्यास येते मला.
नाही नाही नाही, हे एवढं जे मिळालं फक्त बुद्धामुळे. पण ध्यान केलं पाहिजे, ध्यान साधना केलं पाहिजे.
ध्यान साधना.
आमचं बी काय होतं, आमची येड्याची येड्याच्या पेक्षा पलीकडे ही होतं आमची परिस्थिती.
सकाळी 5-10 मिनिटच करतो. टाइम नसते तर. हो.
काय होतं, काही सुद्धा नव्हतं.
नव्हतं.
तर आज आम्ही ह्याच्यात आलो म्हणून आम्हाला आमचं जीवन कळालं.
हो.
जीवन हे माझे मला कळले कळाले, बुद्धाच्या मार्गाने माझं मन वळालं.
हो.
हे माझं भाग्य समजतो.
हो.
हा? आणि खरोखरच मित्रांनो, कारण असंच व्हिडिओ बघत राहा, कारण सत्याच्या मार्गाने चालायचं.
सत्याच्या मार्गात चालत राहा. सत्य बोला, सत्य वागा.
हा.
तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही.
हा, कधी काही कमी पडणार नाही.
पडणार नाही.
कमी पडणार नाही. सत्याचा मार्ग आहे. बघा, आई सांगता सत्याचा मार्ग.
सत्याचा मार्ग.
सत्य घ्या, सत्य चला.
सत्य बोला.
हा, सत्य बोला तर
आपल्या पोटाला जर लागत असेल तर आपल्या पोटापुरता आपण कसं तरी कमावू शकतो, कमावू शकतो, आपल्याला बुद्धी आहे.
हो. बरोबर बरोबर.
पण खोटं वागू नका.
खोटं वागू नका, असं आहे.
खोटं वागल्यानं नरकात जाते माणूस.
मग ते काय, खोटं वागलं की कर्माचं फळ. माणूस माणसाला फसवतो पण कर्माला फसवू शकत नाही. कर्माच्या पुढे कुणाचं काय चाललं नाही. अहो, एक तर मोरफळीचे होते एक बाबा अंबाजोगाईमधले, दोन्ही बी किडण्या गेल्या होत्या त्यांच्या. त्यांना तर डॉक्टर म्हणत होतं काही गॅरंटी नाही, पण त्यांनी ध्यान केलं, आज शिबिर केलं म्हणून त्यांचं चांगलं झालं, <laughs> असं झालं.
शिबिर भगवंताचा
आणि ह्या आईला सुद्धा काय झालं?
कॅन्सर.
हो का?
कोणी समजू शकत नाही.
बघा. काय झालता?
कॅन्सर.
कॅन्सल झालता. किती महिने झालं तुम्हाला?
6 वर्ष.
हो, 6 वर्ष झालं.
छातीतला कॅन्सर झाला होता.
हा.
तर ते
तर थांबा.
6 वर्ष झाले मला.